बस.
काय हो नवले बाई?
दम नाही. रामला बावली बनायची. हं? रामला बावली बनायची.
नका बनवून देऊ त्याला.
हो ना, पाहू ना.
काय रे? ओय
अरे,
राम, काय करतो शी?
लिपस्टिक लावतोय.
लिपस्टिक लावतोय.
हिच्या गळ्यात, हा बाय, हिच्या गळ्यात पोत घालायची.
अशी कशी लिपस्टिक लावतो तू? काय लावतोय?
लिपस्टिक.
अय लिपस्टिक. बस बस बस, भरपूर झाली आता. लाल होऊन जाईल जास्त. नको नको बाळा. <laughs>
त्याला हे पाहिजे लय मोठे काही बनित आहे तिचे चित्र.
वा, किती सुंदर दिसतो तू लिपस्टिक लावल्यावर. मुलगीच दिसतो. इकडे बघ.
मुलगी बाई.
ए मुलगी बाई, तुला काही कळतं का मुलगी बाई?
अ- अरे बाबा, तू चुप.
अरे बाप.
तू चुप नाही एक ठिकाणी.
एका ठिकाणी
हा,
हा.
का दोन ठिकाणी?
दोन ठिकाणी लाय तू.
दोन ठिकाणी चुप.
हा.
आणि तू किती ठिकाणी राहतो?
अरे वा.
हे बघा.
काय बनवलं?
याला हात कर ना, बावली बनिले ना. येते का बनिता? हा बा, हे हात आहे ना, असे लावायचे ते.
रामला रामला पण येते बनवता.
हा बा, हे असे हात लावायचे इकडे पा, असे तिरके लावायचे, तिरके.
थांबा ना, हा ना, हा ना.
तुलाच देते ना बनवून, मला काय लागतं का ते?
हे बघा ना, ही घेतली मी. या.
एवढ्याला काड्या नसत्या लागत.
अरे पडले.
हं?
प्राणी कुठे तुझे प्राणी?
राणी.
हा, इथे एक हात लावायचा असा. हे पाय, कुठे हे?
ओ आई, द्या ना, मी नाही देणार मग. हे बघा ना हो आई.
अरे दम ना, तू एक काडी दे मला, मी तुलाच लावून देते ना, मला नाही लागत ते. हे का?
अरे तुला बनवून देते आई.
हा, तू बनवून बनवून देते तुला खेळायला. तू मग बनव अजून दुसरा आण असं. आहे का अजून थर्माकॉल आहे का?
नाही. तुम्ही बनवलं ना तर पहा मग. तुमचं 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 बनवलं ना पहा मग.
हा, मला मला काय खेळायचं आहे का काय?
हा.
एक काडी लहान शिकी, मोठी काडी तुलाच देते आणि मग तू घेऊन त्याचा फोटो काढ.